नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले जर वजन वाढले असेल, शरीर अवाढव्य झाले असेल, शरीराची चरबी वाढून अगदी आपण जाड झालेलो असू, तर या अतिरिक्त वाढलेल्या वजनापासून व शरीरात वाढलेली अतिरिक्त जी चरबी आहे ही शरीरातून बाहेर निघावी यासाठी अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. कुठलेही व्यायाम न करता, ना कुठली एक्सरसाइज करता, ना कुठले पथ्य करता जर आपले सहजतेने वजन कमी झाले तर कोणाला नाही आवडणार. तर असाच आयुर्वेदिक घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. यामुळे पोटाचा वाढलेला घेर असो, दंड, मांड्या, मानेस भोवतीची चरबी साचलेली असते ती, म्हणजेच संपूर्ण शरीराचे अवाढव्य वाजलेले जे वजन आहे हे सहजतेने घरच्या घरी पूर्णपणे कमी व्हावे, ते देखील कुठलाही साईड इफेक्ट न होता, असे जर तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकतात. आणि यामुळे आपले वजन जे आहे ते तर कमी होणारच आहे, परंतु आपल्या संपूर्ण शरीराकरता हे चांगले आहे. यामुळे शरीरात उत्साह टिकून राहतो, एनर्जीचा संचार होऊन शरीर हलके फुलके राहते व पचन देखील व्यवस्थित होते, पोट हलके होते. तर यासाठी सर्वात प्रथम म्हणजे 1 कप भरून पाणी घ्या. हे पाणी छान गरम करून घ्यायचे आहे. हे बघा, याप्रमाणे पाण्याला उकळी आली की येथे मी 1 चमचा भरून बडीशोप घेतली आहे. ही बडीशोप यामध्ये टाकून द्या आणि लगेचच अर्धा चमचा भरून ओवा यामध्ये टाकायचा आहे, फक्त अर्धा चमचा. व गॅस बंद करून हे असे झाकून ठेवून द्या आणि हे थोडेसे कोमट होऊ द्या, म्हणजे या दोन्ही पदार्थांचा अर्क या पाण्यामध्ये छान उतरतो. साधारण 10 मिनिटानंतर हे नॉर्मल कोमट होऊन जाते. नॉर्मल कोमट झाल्यानंतर याप्रमाणे हे गाळून घ्यायचे आहे किंवा तुम्ही हे डायरेक्ट देखील घेऊ शकतात. हे बघा, याप्रमाणे आपले हे मिश्रण तयार झाले आहे. तयार झालेले पेय कोमट कोमट असताना सकाळी सकाळी उपाशीपोटी ज्याप्रमाणे आपण चहा पितो त्याप्रमाणे हे पेय देखील पिऊन घ्यायचे आहे. असे केल्यामुळे अवघ्या 5 दिवसातच आपल्या शरीराला फायदा झाल्याचे आपल्याला दिसून येते. आणि जर कंटिन्यू 20 दिवस हा उपाय केला तर प्रचंड बदल आपल्या शरीरात यामुळे दिसतात. उपाय करण्यापूर्वी वजन नक्कीच चेक करून घ्या, म्हणजे यापासून आपल्याला किती फायदा झाला हे आपल्याला यावरून लक्षात येते. आणि हे उरलेले जे मिश्रण आहे हे आपण पुन्हा चावून चावून देखील खाऊ शकतो किंवा जर आपल्याला असे आवडत नसेल तर मसाल्याच्या वाटणामध्ये टाकून भाजीत देखील आपण याचा वापर करू शकतो. परंतु दुसऱ्या दिवशी हवे असेल तर नवीन पदार्थ घेऊन मग हा काढा तयार करायचा आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.